अनैतिक संबंधासाठी बायकोचा काटा काढल्याची घटना बुलढाणा शहरात घडली. दरोडा झाल्याचा बनाव करत पत्नीला ठार केले. या प्रकरणातील आरोपी पती गजानन टेकाळे याला पोलिसांनी अटक केली. बुलढाणा जिल्ह्यातील दरोडा प्रकरणाला धक्कादायक कलाटणी मिळाली आहे. मातोडा तालुक्यातील दाभोडी गावात काही दिवसांपूर्वी रात्री दरोडेखोरांनी दरोडा टाकून पती-पत्नीस मारहाण केल्याची घटना घडली होती. यामध्ये गजानन टेकाडे याच्या पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. मात्र या प्रकरणाला धक्कादायक कलाटणी मिळाली असून दाभाडी गावातील पशुवैद्यकीय डॉक्टर असलेल्या गजानन टेकाडे यानेच अनैतिक संबंधात अडसर ठरत असलेल्या पत्नीला ठार करून दरोड्याचा बनाव केला असल्याचं उघड झालं. या संपूर्ण प्रकरणाने जिल्हाभरात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. आरोपी गजानन टेकाडे याने आपल्या पत्नीला ॲसिडिटीचे औषध सांगून मोठ्या प्रमाणात झोपेच्या गोळ्यांचे चूर्ण करून प्यायला दिले होते. एवढेच नाही तर उशीने तोंड दाबून तिचा जीव घेण्यात आला होता. कुणाला संशय होऊ नये म्हणून घरातील कपाट अस्ताव्यस्त करून स्वतःही झोपेच्या गोळ्या खाऊन बेशुद्ध झाला. मात्र पत्नीचे शरीर निळसर पडले असल्याने आरोपीच्या मोबाईलमध्ये आढळलेल्या आक्षेपार्ह फोटोमुळे आरोपीला पोलिसांनी कसून चौकशी केली असता आरोपीने आपल्या गुन्ह्याची कबुली केली.